असं वाटतं कधी मकात जावं कधी नाही, माहिती का?
मग दम काढीत जा ना.
नाही निघत ना मग. हा तूच समजून घेत जा.
जा बाबा. दम काढीत जा. दमाने कोणत्या पण गोष्टी केल्या ना तर अं, चांगला फायदा भेटतो त्याचा.
आता एवढ्या दिवसापासून दमादमाने चालू आहे ना, आता थोडं चल ना फास्ट, आज चल ना. कोण नाही, कोण नाही इकडं, नाही कोणी.
नाही नाही ना कोणी.
हा जायचं का?
चला मग.
चला <laughs> चला मग, चल चल ना.
किती वेळ झालाय बाई. बाई किती वेळ झाला यायला सांगितलं, अजून ये नाही. यानेच मग मला राग येतो. आणि परत म्हणायचं का रुसली, काय झालं. आता बोलतच नाही आल्यावर.
पिल्लू आली तू? अय काय झालं, काय झालं सांग मला. इकडे बघ, इकडे बघ.
नका बोलू माझ्याशी, जा.
काय झालं आता? मी काय केलं?
मग काय आहे, रोजचाच टायमिंग आहे हा.
अगं तुला भेटायला येणारच होतो, तेवढ्यात काय झालं, ते आमची म्हैस सुटली, ती म्हैस बांधली ना, लगेच आलो मग. हे काय वास येत असेल शेणाचं बघ.
शी घाण.
<laughs>
जा म्हशीलाच बांधत बसा मग.
अगं नाही नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी.
माझ्याकडे ध्यानच नका देऊ.
अगं तुझ्याकडेच ध्यान आहे, इकडे बघ माझ्याकडं. हा तुझ्याकडेच ध्यान आहे ना, हे बघ लक्ष पण तुझ्याकडेच आहे.
हम्म.
अ, बोल ना मग, काय झालं?
चिकटा लागलाय.
ते जाऊ दे, चिकटा चिकटी आहे. <laughs> म्हणजे चिकटा लागला पॅन्टीला. हो, अ, नवरा कुठे गेला तो?
ते गेलेत बाहेर.
हा ना, बाहेर गेले ना, आपण इथं आत आलो मकात.
हम्म.
<laughs>
मी किती वेळ झाला वाट बघते, मला पुन्हा असं वाट नाही बघायला लावायची हा?
अगं नाही.
बरं ठीक
हा हा. दरवेळेस मी येतो का नाही टायमर बरं?
आहे. हा यावेळेस उशीर केला पण असं नाही पुन्हा झालं पाहिजे बस.
हा नाही नाही नाही, बरं ते जाऊ दे.
हम्म.
अं, कशी आहे तू?
जशी दिसते तशी आहे.
नाही ते तर आहे, पण अं, म्हणजे तुझी मनाची स्थिती कशी आहे? म्हणजे काही असं धडधड वगैरे होत नाही काही? माझ्या तर छातीत धडधड व्हायला लागली हे बघ.
माझ्या पण होतंय बरं का, पण असं घाबरत जर आपण बसलो ना तर आपलं काहीच होणार नाही.
हा हा, मग तेच सांगतोय मी, घाबरायचं कशाला? हा? प्यार किया तो डरना क्या? हा?
मग तेच म्हणते मी, आपण जर घाबरलो तर आपलं काहीच होणार नाही.
हा हा
म्हणून मी माझ्या मनातल्या भीतीला असं काढून फेकून दिले.
काय टाकून दिलं का बाहेर? हे बघ ना, असं वाटतं आयुष्यभर असं हातात हात घेऊन बसावं आणि असं दोघांनी गुलुगुलू गप्पा मारावं.
खरं म्हणजे असं माझा हातात हात आतापर्यंत त्यांनी कधी घेतलाच नाही.
हा नाही ना, मला माहिती आहे ना, लय दलिंदर आहे त्यो.
नाही, कधी कधीच जीव लावला नाही.
मला माहिती आहे, लय भामटा आहे ते, मा मित्रच आहे त्यो.
कधी प्रेमाने कधी प्रेमाने असे दोन घास भरवले नाहीत.
नसन भरवली,
कधी प्रेमाने असा हातात हात घेतला नाही.
नसन घेतला.
कधी प्रेमाने काय बोलले नाहीत.
हा मी बोलतो ना. अगं मला काळजी आहे तुझी, म्हणजे तुझ्या नवऱ्याची मी जागा भरून काढतो का नाही सांग बरं? हा? जे तुला नवरा देत नाही त्या गोष्टी मी तुला देतो का नाही? खरं बोलायचं. हा? लाजली लाजली.
हे बघ, हे बघ, हे मंगळसूत्र बघितलं का मला राग येतो. हं? असं वाटतं असं तोडून फेकून द्यावं. हा म्हणजे कुंकू, मग कुंकू धान्याचं आणि ते मंगळसूत्र ते याड्या बियाण्याचं, असा राग येतो ना.
झाकून ठेवते. तरी ड्रेस आले घालून माहिती कळाव नाही म्हणून.
काढते बरं
हम्म, राहून द्या आता थोडा वेळ.
अं, थोड्या वेळ बरं जाऊ दे आता काय.
कुणी बघ ना हो परत, नाही तर ड्रेसची चेंज केली आणि मंगळसूत्र काढलं मग तर बाया दुनिया नावच ठेवावं लागेल लगेच.
नाही जाऊ दे, दुनियाचं काय करायचं आपल्याला. हे बघ, माझं तुझ्यावर प्रेम आहे, तुझं माझ्यावर प्रेम आहे.
हम्म हम्म
काय करायचं आपल्याला, कोणाचं घेणं देणं आहे का सांग बरं? हा?
नाही नाही.
पण अं, हे बघ, कोणाला जर कळालं ना काही, म्हणजे सांगू नको बरं का आपल्याबद्दल काही.
हम्म मला काही येडं कुत्रं चावलंय काय सगळ्यांना सांगत बसायला?
हा नाही ते आहे, तू तशी हुशार आहे म्हणा, सांगायची नाही कोणाला.
मग तेवढ्या दिवसांपासून आपलं चाललंय माहिती आहे कोणाला?
हा
तसं इथून पुढे पण माहित नाही पडणार.
हा, आता एवढ्या दिवसापासून चाललंय ना, अं, म्हणजे अजून पण चालल ना आपलं हळूहळू. हा आता म्हणजे अं, बरंच झालं गप्पा मारून.
हा
आता महत्वाच्या विषयावर येऊ ना आपण. हा काय बोला ना, आता बोलायचं झालं ना.
बोला ना. मग बोला ना, महत्वाचा काय विषय आहे?
तुला कळायला पाहिजे ना, आता मीच सांगू का तुला, सांग बरं.
नाही तुम्ही सांगा, मला तुमच्या तोंडातून ऐकायचंय.
नाही माझे नाही महत्व, तूच सांग.
नाही जा.
काय जा मग मला कशाला बोलवलं इथं?
मी नाही जा.
हा
बोलवलं मग तुम्ही सुरुवात करायला पाहिजे ना, का प्रत्येक गोष्टीची मीच सुरुवात करायची?
आता गप्पा मारल्यात ना मी, <laughs> जेवढं जमतं मला तेवढं केलं. आता
काय जमतो तुम्हाला? तिकडे नवऱ्याला जमत तुमच्या जवळ तर तुम्हाला जमाना.
अय मार श- शकनक घेऊ. हा मी तो या नवरीची जागा भरून काढतोय.
हम्म तुमचं असं असतं ना, उतावळा नवरा आणि अं, गुडघ्याला बाशिंग असतंय, नुसतं उतावळच होतंय, काही नाही, वस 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 नुसती करत बसायची प्रत्येक गोष्टीची.
हा ना, तुला सांगू का खरं, तुझ्या जवळ आला ना मला दमच निघत नाही. असं वाटतं कधी मकात जावं कधी नाही, माहिती का?
मग दम काढीत जा ना.
नाही निघत ना मग. हा तूच समजून घेत जा.
जा बाबा, दम काढीत जा. दमाने कोणत्या पण गोष्टी केल्या ना तर अं, चांगला फायदा भेटतो त्याचा.
आता एवढ्या दिवसापासून दमादमाने चालू आहे ना, आता थोडं चल ना फास्ट, आज चल ना. कोण नाही, कोण नाही इकडं, नाही कोणी.
नाही नाही ना कुणी.
हा जायचं का?
चला मग.
चला <laughs> चला मग, चल चल ना, चल.